नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राष्ट्रीय पेन्शन योजना NPS धारक कर्मचाऱ्यांच्या बाबतीत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेच्या अंमलबजावणीबाबत राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचे सभासदत्व संपुष्टात आल्याने देय ठरणाऱ्या लाभाबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक 3 मे 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन शुद्धीपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर शासन शुद्धीपत्रकानुसार वित्त विभागाच्या दिनांक 28 जुलै 2017 रोजीच्या शासन परिपत्रकातील परिच्छेद क्रमांक 2 मध्ये आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी खालीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात आली आहे. यामध्ये सर्व आहरण व संवितरण अधिकारी यांनी राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होणाऱ्या सभासदांची सेवानिवृत्ती दिनांकापूर्वी लगतच्या 3 महिन्यात अंशदाने कपात करू नयेत व कोषागार अधिकारी यांनीही देयके पारित करीत असताना याची दक्षता घेण्याचे सूचना निर्गमित करण्यात आले आहे. सदर परिच्छेदामध्ये आता पुढीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. यामध्ये सर्व आहरण व संवितरण अधिकारी यांनी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या नियत वयोमान सेवानिवृत्ती दिनांकापूर्वी लगतच्या 1 महिन्यात मासिक अंशदान कपात करू नयेत व कोषागार अधिकारी यांनीही देयके पारित करीत असताना याची दक्षता घेण्याचे निर्देश सदर शासन शुद्धीपत्रकानुसार देण्यात आले आहेत. या संदर्भातील हा सविस्तर शासन शुद्धीपत्रक डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन शुद्धीपत्रक डाउनलोड करू शकता. धन्यवाद.